वैजापूर तालुक्यातून लाखनी मांडकी भायगाव उंदिरवाडी सोनवाडी राळेगाव बायगाव झोलेगाव दिनवाडा व परिसरातील गावांची शिदोरी आज आम्ही जरांगे पाटलांच्या पाठिंब्यासाठी मराठा बांधवाच्या भोजन व्यवस्थेसाठी भाकरी, मीठ, मिरची, चटणी, लोणचे घेऊन मुंबईकडे रवाना होत आहे. एक मराठा कोटी मराठ्याच्या घोषणा देत मुंबईकडे रवाना. प्रतिनिधी बाळासाहेब कदम.
नशीब कोरून हाती पाऊल घे, जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाय. लढत जा लढत जा, आता थांबायचं नाय. रे थांबायचं नाय, रे थांबायचं नाय, रे थांबायचं नाय. वाट वाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाय.
एक मराठा, आरक्षण आमचं हक्काचं, आरक्षण आमचं हक्काचं. कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही. आरक्षण आमचं हक्काचं, कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही. आज आपण मौजे भायगाव उंदीरवाडी या गावामध्ये सर्व ग्रामस्थांनी आपल्या सकल मराठा समाजाने पूर्ण भाकरीची व्यवस्था करून दिलेली आहे, तसेच पाण्याचे बॉक्स दिलेले आहे. गावच्या वतीने त्यांचे खूप खूप धन्यवाद. काका, तुम्हाला बोला. आरक्षण आमचं हक्काचं, कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही. आज आपण मौजे भायगाव उंदीरवाडी या गावामध्ये सर्व ग्रामस्थांनी आपल्या सकल मराठा समाजाने पूर्ण भाकरीची व्यवस्था करून दिलेली आहे, तसेच पाण्याचे बॉक्स दिलेले आहे. गावच्या वतीने त्यांचे खूप खूप धन्यवाद. काका, तुम्हाला बोला.